विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा असलेल्या राजपालमध्ये सध्या आला रे आला राजपाल सेल आला आहे. या माध्यमातून ग्राहकांसाठी 30% ते 70% डिस्काउंट चालू असून या संधीचा फायदा जास्तीत जास्त घ्यावा अशी नम्र विनंती.
आला रे आला राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला राजपाल सेल आला. नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला राजपाल सेल आला. आला रे आला राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला राजपाल सेल आला. नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला राजपाल सेल आला. आला रे आला राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला राजपाल सेल आला. नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला राजपाल सेल आला.